मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत आतापर्यंत आपल्याकडे 4,59,000 ॲप्लिकेशन्स आलेली आहे आणि त्यामध्ये आत्तापर्यंत जे छाननी झालेली आहे त्यातील 93%, ओके, आपल्याकडे जवळपास 3,88,000 लोकांना आपण पात्र करण्यात आलेली आहे आणि उर्वरित 40,000 लोक जे आहे त्यांना अंशतः अपात्र करण्यात आलेली आहे. तर तालुकास्तर समितीच्या स्तरावरचा ही ॲप्लिकेशन्स आहे. हा जिल्हा लॉग इनवरती आलेली आहे. जिल्हा लॉग इनवरती जिल्हा स्तरावरचा आपला समिती आहे, ते पण बैठका घेऊन त्याच्यातला पात्र लाभार्थ्यांचा यादी जी आहे त्यांना मान्यता देण्यात येईल. आणि देरफोर मी सर्व सांगली जिल्ह्यातला रहिवासी आणि विशेषपणे महिला आपला बहिणी आहे, मी त्यांना नम्रपणे विनंती करू इच्छितो की आपण आपला अर्ज केलेली आहे, त्या अर्ज आमच्याकडे प्राप्त आहे, आमच्याकडनं छाननी सुरू आहे आणि लवकरात लवकर सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माझी लाडकी बहीण योजनाचा लाभ तुरंत आपण देता येईल. Thank you.